गोष्टी फक्त मला बोलूशी वाटल्या तुमच्यासाठी, तुमच्याविषयी, म्हणून मी बोललोय. एक तुमच्यापेक्षा वयाने लहान असेल तर छोटा भाऊ समजा, मोठा असेल तर मोठा भाऊ समजा, आणि एकदमच तुम्ही मोठे असाल तर पोरासारखा म्हणून सोडून द्या. आणि मी सगळं सांगतो, लय टेन्शन घ्यायचं नाही. थोडक्यात काय, लय टेन्शन घ्यायचं नाही. जेवढं झेपल तेवढं घ्यायचं, नाही झेपल त्याचं गठोडं बांधायचं, कृष्णाने टाकून द्यायचं. लय टेन्शनमध्ये घ्यायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना बरेच जण खूप सिरियसली ऐकतात, प्रचंड सिरियस ऐकतात. मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांना सिरियस ऐकण्याचा विषयच नाही येतो. छत्रपती शिवाजी महाराज सिरियस घेण्याचा विषय आहे. सिरियस घेतलं पाहिजे आपण. आपण प्रॉब्लेम उलट आहे, आपण खूप सिरियसली ऐकतो, लाईटली घेतो आपल्या महाराजांना. महाराज एवढे सोपे नाही तो, महाराज कुणालाही कळू शकत नाहीत. महाराज म्हणजे आदरणीय मांडे सर ह्या व्यासपीठावर येऊन गेलेले 2000 मला वाटतं 4 का 5 मध्ये आमचे गुरुवर्य होते. पण त्यांनी सांगितलं होतं ज्यावेळेस की आजकालच्या जमान्यामध्ये 90% लोकांना हेच समजत नाही की शिवाजी महाराज आम्हाला समजत नाहीत. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. प्रत्येकाला वाटतं शिवाजी महाराज आम्हाला समजतात. मग ते कशा माध्यमातून, तर एखादा पिक्चर पाहतो, एखादी कादंबरी वाचतो, एखादं पुस्तक, एखादं नाटक, एखादा रील, हे शिवाजी महाराज आम्हाला समजले, तुम्ही काय लागला आम्हाला शिवाजी महाराज सांगायला? अहो वेडे आहेत का हे संशोधक, अख्ख्या आयुष्य घालवलं. आदरणीय बाबासाहेब पुरंदरे असतील, ग खरे असतील, आदरणीय निनादजी बेडेकर असतील, प्रमोद मांडे सर असतील, आता पांडुरंगजी बलकवडे आहेत. अहो ही लोक आयुष्य घालवलं. यांच्यासमोर आम्ही ज्यावेळेस बसायचो उठायचो, ही लोक फक्त सांगतात की बाबासाहेबांच्या भाषेत सांगायचं म्हणलं की राहुलराव आत्तापर्यंत 88 वर्ष शिवचरित्राचा अभ्यास करतोय, आम्हाला शिवाजी महाराज फक्त 10% समजले बरं. आता त्यांना जर 10% समजले तर आमच्यासारख्या लोकांना टक्केवारीच येईल नाही, आपण फेलच आहे डायरेक्ट. हा विषय असतो. त्यामुळं माझ्यासारखा एक तरुण आपल्या समोर जो विषय मांडणार आहे मित्रांनो, एक वेगळ्या प्रकारचा विषय की शिवरायांचे नेतृत्व कौशल्य. आपण तरुण आहोत, माझ्या आयुष्यात काय आमूलाग्र बदल झाले हे मी तुमच्या पुढे मांडणार आहे. ह्या माध्यमातून मला तुम्ही पाहायचंय की आपणही इथे आहोत, आपण ह्या आयुष्यात होऊ शकतो, इथपर्यंत पोहोचू शकतो का. मी नेहमी सांगतो की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं नाही, तुम्हाला महाराष्ट्राचा भारताचा इतिहास बदलायचा नाही, तुम्हाला तुमच्या स्पेशल तरुणांना सांगतोय, तुम्हाला तुमच्या कुटुंबाचे शिवाजी व्हायचे आणि तुम्हाला तुमच्या आडनावाचा इतिहास बदलायचा आहे. एवढीच गोष्ट तुम्हाला करायची. कारण छत्रपती शिवाजी महाराज होणं कुणाचंच काम नाही. देवाने एकच पीस पाठवला होता आणि तो तेवढाच होता, तो आपल्या महाराष्ट्राच्या वाटेला आलेला आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय, हे महत्वाचं आहे मित्रांनो. आज हा नेतृत्व गुण जो मांडायला आलेलो आहे मी, की का असतं सगळ्यांना सात्विक शिवाजी महाराज ऐकायला खूप आवडतात.
सात्विक शिवाजी महाराज ऐकायला खूप जणांना आवडतात. मला सात्विक शिवाजी महाराज सांगायला आवडत नाही, मला तात्विक शिवाजी महाराज सांगायला आवडतात, जे प्रॅक्टिकली आहेत. शिवाजी महाराजांचं प्रॅक्टिकली ते कसं होतं, कुठल्या मोहिमा का आखल्या, त्यांची राजमुद्रा काय सांगते, शिवाजी महाराजांचा जन्म काय सांगतो, शपथ काय सांगते त्यांची, पुढे अफजल खानाचा वध काय त्यांचा आपल्याला करतो, राज्याभिषेक का करावा लागला, सवंगडी कसे जोडले गेले, ते सवंगड्यांचं मन कसं राखले गेले, ह्या अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये शिकण्यासारख्या आहेत. ते शिवचरित्रातनं आपल्या आईचं मन राखायचं कसं, वडिलांचा कसा आदर करायचा, सहकाऱ्यांना कसं जपायचं, त्यांच्या कुटुंबाची कशी काळजी घ्यायची, गडकोट कसे निर्माण करायचे. एका वेळेस एक जबरदस्त असं 360 गडकोटांचं स्वराज्य एकीकडे सांभाळतात, इकडे सागरावरचं जवळजवळ 100 किल्ल्यांचं वेगळं सागरी स्वराज्य सांभाळतात. हा माणूस काय करतो, किती काम करतो हा माणूस. इनमिन 18,306 दिवसांचं आयुष्य लाभले माझ्या राजाला, 18,306 दिवसांचं आयुष्य लाभले माझ्या राजाला, 50 वर्षांचं आयुष्य, त्यातली 16 वर्ष बालपणातली सोडून द्या. किती? 16 वर्ष सोडून द्या. आणि शिवचरित्राचा टोटली जर का अभ्यास केला ना आपण मित्रांनो, तर शिवाजी महाराजांनी ज्या काय अनेक मोहिमा आखलेल्या आहेत त्या मोहिमा पार पाडलेल्या आहेत. म्हणजे अफजल खान वध असेल, त्यानंतर सुरत लूट असेल, त्या शाहिस्ते खान असेल, पन्हाळ्याचा वेढा असेल, जावळीची लढाई असेल, अनेक जे रणसंग्राम आपल्याला माहिती आहेत, साल्हेरचा रणसंग्राम असेल, ह्या सगळ्या रणसंग्राम आणि ह्याचं पूर्ण आपण जर का कॅल्क्युलेशन काढलं त्या प्रत्येक ह्याचा, तर 8 वर्षाचा कालावधी आहे फक्त तो संघर्षाचा, 8 वर्षाचा कालावधी. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे बघितलं, 3 महिने, 2 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष, दक्षिण दिग्विजयापर्यंत पाहिले, एक 8 वर्षाचा कालावधी फक्त सापडतो आपल्याला. म्हणजे 16 वर्ष आणि 8 वर्ष झाले किती? 24 वर्ष. मग उरलेल्या ज्या 26 वर्ष आहेत त्या वेळेस महाराजांनी काय केलं? त्यावेळेस महाराजांनी केलं अर्थकारण, दुर्गकारण, धर्मकारण, समाजकारण, हे सगळं महाराजांनी केलेलं आहे. आणि हे जाणून घेणं त्यावेळेस खरं शिवचरित्र जाणून घेणे. आपण त्या 26 वर्षाकडे दुर्लक्ष करतो आणि त्या 8 वर्षावर अडकून पडतो. अफजल खान आला होता, त्यांनी पहिला वार केला, मग शिवाजी महाराजांनी वार केला. अरे काय करायचंय, मारला महत्वाचं आहे, ते गोष्टी महत्वाच्या होत्या आपल्याला. आपल्या 26 वर्षाचा अभ्यास करावा लागेल आणि हा इतिहास जाणून घ्यावा लागेल. म्हणून तुमच्यासाठी सर्वांसाठी खरंच शेर माझ्या मनात आलेला आहे की उन्होंने नब्ज देखी हमारी, उन्होंने नब्ज देखी हमारी तो बीमार लिख दिया, उन्होंने नब्ज देखी हमारी तो बीमार लिख दिया, हमने बीमारी का नाम पूछा तो भगवे से प्यार लिख दिया. हम शुक्रगुजार है, हम शुक्रगुजार है उस वैद्य के, अरे जिसने दवाई में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड दैवत आहे आपल्या सर्वांसाठी. पण या शिवचरित्रातनं नक्की काय घ्यायचंय आपल्याला, कसं घ्यायचंय, कशा प्रकारे आपल्याला पुढे जायचंय, तर आता या व्याख्यानाच्या माध्यमातून आपण ते करणार आहोत. वास्तविक पाहता जय जयंती जय आदिशक्ती, जय काली कपर्दिनी, जय मधुकैटभ छलनी देवी, जय महिष्यही मर्दिनी, जय चमुंड जय चंडी चंडमुंडा सुरखंडिनी, जय सुरक्ती जय रक्तबीज बिड्डाल विहंडिनी, जय जय निसुंभ सुंभ दलनी बनी भूषण जय जय बननी, सर्जा समत्य शिवराज कही, देही विजय दे जय जगजननी, देही विजय दे जय जगनश्री आदिशक्ती आदिमाया आई तुळजा भवानी. आज भवानीला मी इथे प्रार्थना करतो आणि पुढे मी चालतो. ही छत्रपती शिवाजी महाराज जाणून घ्यायचे असतील ना मित्रांनो आधी, तर आपल्याला पहिल्यांदा शिवपूर्वकाळ जाणून घेणं गरजेचं आहे. कारण प्रभू रामचंद्र जाणून घेण्या अगोदर तुम्हाला रावण किती बलाढ्य होता, त्याची लंका किती होती, त्याचं सैन्य किती होतं आणि त्या माध्यमातून त्याची तपस्या किती होती, त्याच्याकडे किती शस्त्र होते, देवेंद्राला हरवणारे एवढे त्याच्याकडे पुत्र होता, आज सगळ्या देवदेवतांना कैद करायची ताकद त्याच्याकडे होती. अशा बलाढ्य रावणाला त्याच्या भूमीवर जाऊन एक संन्यासी कशा प्रकारे त्यांना युद्ध करून त्याला पराभव करतो, हे गोष्टी जेव्हा जाणून घेतो त्यावेळेस प्रभू रामचंद्र आपल्याला समजतात आहेत. स्वामी विवेकानंद म्हणतात की ज्यावेळेस त्यांच्या चेन्नईच्या मठामध्ये अनेक लोक बसली होती, त्यांची शिष्य बसले होते, तर शिष्य बसताना त्याने अनेक विषयांवर त्यांचं मार्गदर्शन चाललं होतं, त्यावेळेस चर्चा चालू होती. त्यावेळेस नेमकं एक maharashtrian विद्यार्थी आपल्या महापुरुषाबद्दल, शिवरायांबद्दल काहीतरी चुकीचं बोलला, जे पूर्वीच्या इतिहासकारांनी चुकीचं लिहून ठेवलंय. भरपूर इतिहासकारांनी शिवाजी महाराजांना पूर्वी चुकीचा इतिहास लिहिला होता, मग त्यांना वेगवेगळी नावं दिली होती. त्यावेळेस तो विद्यार्थी जो शिकला ते त्यांनी जे काय वाचलं होतं ते बोलून दाखवलं आणि ते स्वामी विवेकानंदांना एवढं वाईट वाटलं, स्वामी विवेकानंदांनी त्याला तिथेच थांबवलं. त्याला म्हणलं, थांब, तू ज्या आता महापुरुषाविषयी बोललास ना, त्या महापुरुषाविषयी माझा अभ्यास काय सांगतो ते मी तुला सांगतो. आणि त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी अर्ध्या तासाचं भाषण त्यांना दिलेलं आहे तिथे. आणि ते भाषण असं होतं की ते आज स्वामी विवेकानंद साधे माणूस नाही हो, भारतीय इतिहासाचे सगळ्यात मोठे अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. वेदांत तत्वज्ञानाचे प्रकांड पंडित, ज्यांनी आपल्या बुद्धिमत्तेने आपली बुद्धी आपल्या बुद्धिमत्तेने अधिक कुशाग्र करत आपल्या हिंदू संस्कृतीचे झेंडे साता समुद्रापार गाडलेले आहेत, असं ते व्यक्तिमत्व आहे. आणि असं व्यक्तिमत्व ज्यावेळेस बोलतो ना मित्रांनो, त्याच्या मुखातनं आज सरस्वती बोलत असते. आणि ते स्वामी विवेकानंद सांगतात की तुम्ही आता ज्या महापुरुषाबद्दल बोललायत ना, त्या महापुरुषाबद्दल माझा अभ्यास काय सांगतो ते मी तुम्हाला सांगतो. आणि त्यावेळेस त्यांनी जे काय भाषण दिलं त्यातले काही वाक्य खूप महत्वाचे आहेत. ते म्हणले, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र. नीट ऐकायचं बरं का मित्रांनो, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र आणि राजकारण धुरंधर श्रीकृष्ण यांचा समागम, यांच्या विचारांचा समागम जर कलियुगात कुठं पाहायचा असेल तर ते एकमेव नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज ही त्यांची वाक्य आहेत.
आणि त्या मुलांना त्यांनी जे सांगितलं की तुमच्यासारखी मुलं इंग्रजांच्या शाळेत जाऊन इंग्रजांच्या अभ्यासक्रमातून आपल्या महापुरुषांचं मूल्यांकन करतात आणि तुम्ही चुकीचा इतिहासाचा अभ्यास करता. आणि तीच परंपरा पुढे होत गेली आणि ती परंपरा आता मोडीत काढतोय आपण तुमच्या माझ्यासारखे जे अभ्यासक आहेत. इतिहास फेसबुक व्हॉट्सअपमधून नाही कळणार मित्रांनो, तुम्हाला चांगली पुस्तकं, दर्जेदार पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, अभ्यासू पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. कादंबऱ्यामधनं इतिहास कळत नाही. कादंबरी ही तुमची सुरुवात आहे, ही सुरुवात आहे, वाचणं गरजेचं आहे. ते ललित लेखन आहे, त्यातून तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते किंवा वाचूशी वाटते इतिहास काय आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला खरा इतिहास जाणून घ्यायचा आहे तर जास्त डीपमध्ये अभ्यास करण्यासाठी अशी व्याख्यानमालेला उपस्थित राहावं, चांगल्या कार्यक्रमांना उपस्थित राहावं, चांगली पुस्तकं वाचावी, अशा गोष्टी केल्या तर शिवाजी महाराज समजणार आहेत. शिवपूर्व काळाबद्दल सांगत होतो की आपल्या भारताबद्दल असं बोललं जात होतं की जहा डाल डाल पर सोने की चिडिया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. असं आमच्या भारतात सांगितलं. सोन्याचा धूर निघत होता. इथे भिकारी वगैरे तर कोणी नव्हती. सगळ्यांनी लिहून ठेवले प्रवासाने की भारतामध्ये भिकारी नावाचा प्रकारच नाहीये. इथं सोन्याचा धूर निघतो. इथं प्रचंड जबरदस्त आज सगळीकडे देवाचा आशीर्वाद ह्या भूमीला लाभलेला आहे. कला, क्रीडा, संस्कृती जबरदस्त आहे. इथलं वेद, शास्त्र, पुराण हे प्रचंड पुढं आहेत, प्रगतलेले आहेत. आज आपल्याकडं मंदिरं, जी मंदिर शास्त्र, मूर्तीशास्त्र 2-2 हजार वर्षे, 1.5-1.5 हजार वर्षापूर्वीची मंदिरं आजही डौलाने उभी आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. ती मंदिरं आपल्याला दाखवतात की आपली पूर्वज किती ॲडव्हान्स होते. हम्पी बदामीला तुम्ही कधी गेलात तर लक्षात येईल तुमच्या की तिथे काही मूर्त्या अशा आहेत ज्या 1000 वर्षांपूर्वी गेल्या की तिथं मोबाईलवर बोलताना मूर्त्या आहेत, मोबाईलवर बोलताना, लॅपटॉप चालवताना. मग त्यावेळेस नक्की वाटतं की त्यावेळेस हे तंत्रज्ञान होतं की काय. अशा अनेक गोष्टी आहेत. श्रीकृष्ण, बाकीच्या सगळ्या ब्रह्मदेव ह्या तर मूर्त्या पाहतोच, पण अशा काही मूर्त्या प्राचीन चीनच्या वगैरे तिथल्या लोकांची ड्रेस वर्णन आपल्याला त्या मूर्त्यांवर कळतात. लांब कशाला, खिद्रापूरलाच आता मी गेलो होतो, 4-5 वाजता तिथंच होतो मी, पाया पडायला गेलो. त्यावेळेस नीट पाहिलं, ज्याची नजर असते ना त्याला ती समजत असतं, दिसत असतं. तिथे सुद्धा चिनी व्यापाऱ्यांची मूर्ती तिथं हे केलेल्या आहेत, पूर्णपणे मूर्त्या तिथं अक्षरशः कोरून ठेवलेल्या आहेत. वेशभूषा त्यांची कशी आहे, काय आहे, हे सगळ्या गोष्टी. आमचं ते तत्वज्ञान तेव्हा जागृत होतं. इसवी सन जवळजवळ 600 मधलं आपलं मंदिर आहे खिद्रापूर, प्रचंड जबरदस्त आहे. कधी गेलात तर शांतपणे मंदिर पहा, मूर्त्या पहा. शंकर कुठे पळून जात नाहीत आपले भगवान, नंतर पाया पडलं तरी चालतो. कलाकुसर पहा, आपल्या पूर्वजांनी कशा प्रकारे सुंदर सुंदर अनेक गोष्टी तिथं करून ठेवलेल्या आहेत. तर असं हे सौंदर्य आपल्या पूर्णपणे भागाचं होतं. इथली शेती व्यवसाय प्रचंड वरच्या लेवलला आपण प्रगत देश होतो. शेती व्यवसाय प्रगत होता, मूर्तिविज्ञान प्रगत होतं, व्यापार जबरदस्त चालत होता. पूर्वीच्या काळात सुद्धा आज इराण मस्कतपर्यंत आपण जात होतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होता.
पण खैबर खिंडीतून जी इस्लामिक आक्रमण आली त्या आक्रमणामध्ये आपल्या देशाचे लचके तोडायला सुरुवात झाली. एक आक्रमण आलं, एक आक्रमण आलं की ते आक्रमण, दुसरं आक्रमण, तिसरं आक्रमण, चौथं आक्रमण, मग बलबन राजा येतोय, तो अल्लाउद्दीन खिलजी येतोय, मग ते औरंगजेबाचे ते पूर्वीचे मोगल येतात, हे सगळी लोक येतात आणि हे चंगेज खान वगैरे येतात. अशी लोकांनी पूर्णपणे ही भूमी पादाक्रांत केलेली. आता लोकांना बरंच वाटतं की आपल्यावर जी आक्रमण झाली ती फक्त आर्थिक होती. नाही मित्रांनो, उघड्या डोळ्यांनी पाहिलं तर लक्षात येतं ही आर्थिक नव्हती, ही केवळ आर्थिक नव्हती, ही भौगोलिक होती. भूमी पादाक्रांत केलेली आहे त्यांनी आणि अख्ख्या भूमीवर त्यांचं राज्य निर्माण केले. ही केवळ भौगोलिक नव्हती, ही राजकीय होती. राजकीयतली जी सिंहासनं होती आपली पूर्ण, ती हिंदू राजांची सिंहासनं उद्ध्वस्त केलेली आहेत आणि ती पूर्ण हिंदू राजे संपवलेले आहेत त्यांनी, भारतीय राजे संपवलेले आहेत. ही केवळ नुसती आर्थिक पण नव्हती, राजकीय पण नव्हती, सांस्कृतिक आक्रमण झाली. पूर्ण पूर्ण मंदिरं तुमची जबरदस्त आज उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत तिथे आणि ही सगळी गोष्टी झालेल्या आहेत. धार्मिक आक्रमणं केलेली आहेत, तुमचे धर्मग्रंथ ह्याच्या होळ्या चौका चौकात केलेले आहेत त्यांनी. ह्याच्यावर कविराज भूषणाचं सुंदर काव्य आहे की देवल गिरावते फिरावते निशाणी आली, ऐसे समय राव राणे सभी गए लपकी, गौरा गणपति आप औरंग को देखता आप अपने मुकाम पर मार गए दबकी. अरे पिरा पैगंबरा दिगंबरा दिखाई दे सिद्ध की सिद्धाई नहीं रही बात रब की, काशी की कला गई मथुरा मस्जिद भई, अगर शिवाजी ना हो तो सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी. हे कुणी आत्ता लिहिलेलं नाहीये. 350 वर्षापूर्वी कविराज भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातलं व्यक्तिमत्व आहे, त्यांनी लिहिले. ते उत्तर भारतातून आलेत, कानपूरमधून. त्यांनी ते लिहून ठेवले. किती प्रचंड भयानक आहे की देवल गिरावते फिरावते निशाणी आली, सगळीकडे देवळ आपली पाडली जातात आणि आलीचं निशाण सगळीकडे फिरत आहे. देवल गिरावते फिरावते निशाणी आली, ऐसे समय राव राणे सभी गए लपकी. जे राव राणे मिशा पळतात आहेत ना, ते पळून गेलेले. अरे गौरा आणि गणपती तुम्ही तर आमच्या विघ्न हरतात. गौरा गणपती आप औरंग को देखता आप अपने मुकाम पर मार गए डुबकी. अरे औरंगाबादचे नाव ऐकून तुम्ही सुद्धा डुबून बसलेला काय. काशी की कला गई, काशीचा विश्वेश्वर फोडलाय. मथुरा मत्सीद भई, श्रीकृष्णाची भूमी तिथे पूर्णपणे पादाक्रांत करून तिथं मोठी जामा मस्जिद उभी केलेली आहे. आणि हे सांगून मी सांगतोय कविराज भूषण की शिवाजी ना हो तो सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी. याचा अर्थ तुमचं धर्म परिवर्तन झालं असतं. हे सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांमुळे त्या अडलेल्या आहेत. आणि हे शिवपूर्व काल पूर्वीचा सांगतोय मी सगळ्या गोष्टींमध्ये. आणि हा शिवपूर्व काळ का जाणून घ्यायचा असतो, कारण अशा प्रचंड भयानक परिस्थितीमध्ये एका बालकाचा जन्म होतो, त्यांचं नाव ठेवलं जातं शिवाजी. आणि ते शिवाजी नाव ठेवल्यानंतर तो मुलगा आपल्या केवळ 50 वर्षांच्या आयुष्यामध्ये असा काय यश, कीर्ती, प्रताप, महिमा गाजवतो. आज केवळ महाराष्ट्राचा सोडा, भारताचाही सोडा, अहो जगाचा इतिहास लिहायचा म्हणला तरी छत्रपती शिवाजी महाराज हे 3 शब्द लिहिल्याशिवाय जगाचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. ही ताकद माझ्या राजाने या महाराष्ट्रात उभी केलेली, या भूमीवर उभी केलेली.
ह्या महाराजांचं कसं होतं, पारतंत्र्यात जन्म झालेला आहे शिवाजी महाराजांचा, आई जिजाऊंचा. अनेक म्हणतात हे राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा, माझ्यासारखे अभ्यासक म्हणतात ही राज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा. कारण एका आईने ठरवलं ना तर शिवबा घडतो, आणि एका शिवबाने ठरवलं ना तर स्वराज्य घडतं, स्वराज्य घडतं, एवढं लक्षात ठेवा. कारण शिवाजी महाराज म्हणजे विश्वबंधुत्व, विश्वकल्याण प्रत्यक्षात उतरवणारा राजा. समता, न्याय, बंधुता, स्वातंत्र्यता आणि सुरक्षितता या लोककल्याणकारी तत्वांचा निर्माता म्हणजे शिवराय. शिव म्हणजे सत्य, शिव म्हणजे सुंदर, शिव म्हणजे सर्वोत्तम, शिव म्हणजे मातृत्व, शिव म्हणजे कर्तृत्व, शिव म्हणजे दातृत्व, शिव म्हणजे नेतृत्व, शिव म्हणजे एकी, शिव म्हणजे नेकी, शिव म्हणजे शौर्य, शिव म्हणजे धाडस, शिव म्हणजे आश, शिव म्हणजे विश्वास, शिव म्हणजे सर्व पापांचा नाश आणि शिवराय म्हणजे स्वराज्य. शिवराय म्हणजे स्वराज्य. हे स्वराज्य आपलं आहे, हे आपल्याला टिकवायला लागणार. हे शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस आई जिजाऊंनी ते मनात घेतलेलं आहे त्यावेळेस हे शिवाजी महाराजांची जडणघडण चालू झालेली आहे. नेतृत्व ज्याला करायचं ना आयुष्यामध्ये, हे नेहमी लक्षात ठेवा की नेहमी परिस्थिती तुमच्या विरोधात उभी राहणार आहे. आणि ज्यावेळेस परिस्थिती विरोधात उभी राहते ना त्यावेळेस लक्षात ठेवायचं की आपल्याला खऱ्या अर्थाने काम करायची अधिक संधी आहे, अधिक प्रचंड संधी आहे. कारण नेतृत्व कुठेही उभं राहत नसतं. नेतृत्व कधी उभं राहत असतो, ते विपरीत परिस्थितीत झुंज देण्यासाठी जे एक उभं राहत असतं व्यक्तिमत्व, ते असतं नेतृत्व. आणि या नेतृत्वाच्या वेगवेगळ्या व्याख्या असतात की leader is one who has a vision. ज्याला व्हिजन आहे तो लीडर आहे आणि त्या लीडरला एक वेगळ्या प्रकारचे आज व्हिजन असतं, त्यावेळेस खऱ्या अर्थाने तो प्रगती करत असतो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो कार्यकाळ पाहतो आपण तर एक जबरदस्त असं एक त्यांची जडणघडण झालेली आहे, आई जिजाऊंनी त्यांची जडणघडण केलेली आहे. आणि त्यावेळेस मी स्पेशली इथे माता ज्या बसलेत त्यांना मी सांगेल की तुमच्याकडं खूप जबरदस्त चान्स आहे आपल्या मुलाला काय घडवायचं. कारण ही मुलाची 14 वर्षापर्यंतचा कालावधी खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यावर पूर्ण आयुष्याची बिल्डिंग उभी राहत असते त्याची. कारण ह्या वयातच तुम्ही त्यांना जर प्रभू रामचंद्र, श्रीकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं समजून सांगितलं तर लक्षात येतं राम कसा असतो, रावण कसा असतो, श्रीकृष्ण काय होते, कंस कसा असतो, छत्रपती शिवाजी महाराज कसे, औरंगजेब कसा होता, प्रभू रामचंद्रांबरोबर जे सवंगडी होते ते कसे होते, रामाची भक्ती म्हणजे काय असतं, श्रीकृष्णाच्या का विविध लीला म्हणजे काय असतात, अन्यायाच्या विरुद्ध कसं लढायचं असतं, हे ज्या वेळेस तुम्ही गोष्टीच्या माध्यमातून सांगता त्यावेळेस त्या मुलांचं भावविश्व निर्माण होत असतं आणि ते एक वेगळ्या प्रकारचं आतमध्ये जे भावविश्व निर्माण होतं त्यातनं त्याची पर्सनॅलिटी उभी राहत असते. हे खरं आपलं आत्ताच्या मातांनी करणं गरजेचं आहे. मी आत्ता सांगितलं आई जिजाऊंसारखं चान्स आहे आपल्या सर्वांना की ह्या विळख्यातून, मोबाईलच्या विळख्यातून मुलांना थोडंसं बाजूला ठेवायचं असेल, काही ट्रिक्स आहेत बऱ्याच आहेत, आता मी सांगत नाही तशा, पण ह्या मुलांना थोडं त्यातनं बाजूला काढण्यासाठी आधी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. छोटी गोष्टीची पुस्तकं आणली पाहिजेत, त्यांना झोपताना वाचून दाखवलं पाहिजे. कारण ही मुलं आहेत ना, ही CCTV कॅमेरे आहेत. तो बाप आहे ना कसा रील बघत बसतो, आई कशी फेसबुक हँडल करत बसते, तेच ते बघत असतात सगळ्या गोष्टींमध्ये. मग त्यांना तुम्ही सांगा रे मोबाईल बाजूला ठेव, आणि तुम्ही मोबाईलवर खेळत बसतात. ही CCTV सांगून घडत नसतात, तुम्हाला ती कृती करायची असते. Knowing is not important, doing is important असं म्हणलं जातं. हे खूप महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे हा छत्रपती शिवाजी महाराज घडतात आहे आणि आयुष्यामध्ये तो मुलगा ज्या वेळेस खऱ्या अर्थाने उभा राहतोय आणि त्यावेळेस त्याला कळतंय न्याय काय असतो, अन्याय कसा असतो, अन्याय कसा होतो, न्याय कसा मिळवायचा असतो, नक्की शत्रू काय असतात, धर्म काय असतो, संस्कृती कशी असते, स्त्रियांचा आदर करणे म्हणजे काय असतो, ह्या धर्मांचा ह्या मंदिरांचा आदर करणे म्हणजे काय असतं, शेतकऱ्यांना न्याय देणे म्हणजे कसं असतं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर तो मुलगा ज्या वेळेस अन्यायाच्या विरुद्ध मुठी त्याच्या वळल्या जातात त्यावेळेस तो आपले जे सवंगडी सोबत घेतो आणि तो रायरेश्वरावर जातो आणि त्या रायरेश्वरावर जाऊन तिथं शपथ घेतो. आता शपथ काय घेतली आपण सांगू शकत नाही, पण एकंदरीत शिवाजी महाराजांच्या चरित्र्यावरनं असं लक्षात येतं की तो मुलगा शपथ घेतो की भारतावर आधी राज्य गाजवणाऱ्या त्या तमाम जुलमी सत्तांना मी इथून उकडून बाहेर टाकेल आणि इथे हिंदवी स्वराज्याची स्थापना करेल. वय वर्ष 15 ते 16 वर्ष. 15 ते 16व्या वर्षी मिसरुटी फुटलं नाही त्या मुलाला, पण त्या मुलगा आज महादेवाच्या पिंडीवर आज तिथं तो शपथ घेतात येत. बेल वाहून असा का रक्त धारोष्ण उष्ण रक्त धारोष्णाने त्यांची शपथ घेतली जाणे का, ती पण काय गरजेची नाही, आपण ते बाकीचं नाही, शपथ घेतली ही महत्वाचं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी आपल्याला दाखवून ठेवलंय की ठेवा आयुष्याचं ध्येय, आपल्याला ते ठरवता येत नाही आणि मग सामान्य म्हणून जन्माला येतो सामान्य म्हणूनच मरून जातो. आपल्याला फक्त ध्येय समजत नाही. मी बऱ्याच लोकांना विचारतो, 40-45 वर्ष झाली तरी बाबाला कळत नाही मी का जन्माला आलोय, मी का जन्माला आलेलो आहे. आणि मग संत तुकडोजी महाराज म्हणतात ना, असे मेले कोट्यानी कोटी काय रडू एकासाठी, तसा प्रकार होतो. आणि ह्या प्रकारची माणसं छातूर मातूर आयुष्य जगून मरून जातात. तिथं हा मुलगा सांगतोय ठेवा आयुष्याचं ध्येय. आणि त्या 350 वर्षी मी छत्रपती शिवाजी महाराजांनी ध्येय ठेवलंय. काय ठेवलंय? चाकरी करणार नाही, नोकरी करणार नाही, अरे ह्या सुलतानांकडे तर नाहीच नाही, मग काय करेल? स्वराज्य उभं करेल. काही नाही, अनुभव नाही, पैसा नाही, सैन्य नाही, काही नाही, फक्त ध्येय टार्गेट ठेवलेत माझ्या आयुष्यात मी काय करणार आहे. आपल्या मुलांना ते ठरवता येत नाही, आपल्या मुलांना तरुणांनाही ते ठरवता येत नाही. 25-25 30-30 वर्ष झाली तरी माझ्या आयुष्यात मला नक्की काय करायचंय हे कळत नाही. आणि हे आपलं सगळ्यात मागं पडायचं. ज्याला आयुष्यात लवकर ध्येय समजतं ना त्याला ते लवकर ध्येय गाठता येतं, हे विशेष असतं. आणि हे शिवचरित्रातनं आपण शिकलं पाहिजे, स्पेशली छत्रपतींच्या शिवचरित्रातनं, की कशा प्रकारे ध्येय ठेवून टार्गेट काम पुढे केलं पाहिजे आपल्याला. आणि त्यावेळेस नुसतं ध्येय नाही तर त्याच्या पाठीमागचे तुम्हाला व्हिजन, विचार काय ठेवले पाहिजे तुमचे. ही काय आहे?
जोरात जोरात. ही राजमुद्रा आहे. ही मित्रांनो राजमुद्रा आहे, नुसती राजमुद्रा नाहीये, ही आपल्या मराठा साम्राज्याचा ओनेस्ट लोगो आहे. महाराजांनी आपल्यासाठी गिफ्ट दिलाय, बिंदास वापरा. ह्याचं मी काय सांगतो त्यांचं, ही मुद्रा आहे ना आजही का पूजली जाते याचं कारण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की ही काय, कारण ह्या जी मुद्रा आहे ती अष्टकोनी असून त्याच्यावर जे काय शब्द लिहिलेले आहेत की प्रतिपचंद्र लेखेवे वर्देशनूर विश्ववंदिता, तालुका वंदिका नाही, जिल्हा वंदिता नाही, देश वंदिता नाही, विश्ववंदिता नाव आले त्याच्यामध्ये की प्रतिपचंद्र लेखेवे वर्देशनूर विश्ववंदिता शाह सुनो हो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. The glory of this mudra of Shahaji son Shivaji will grow like the first day moon. It will be worshipped by the world. Worship म्हणजे वंदनीय. It will be worshipped by the world and it will be shine only for the well-being of peoples. माझ्या ह्या लोकांच्या कल्याणासाठी माझं राज्य आहे आणि शिवाजी महाराजांनी दाखवले. मग कुठले घटक येतात ते त्याच्यामध्ये? चार घटक महत्वाचे आहेत त्यांच्यासाठी. शेतकऱ्यांना न्याय देणं, त्यांना सक्षम बनवणे, महिला सक्षमीकरण करणे, महिलांना न्याय देणे, व्यापाऱ्यांना संरक्षण देणे आणि समाजातल्या ज्या सामान्य घटक, जे सामान्य माणसं आहेत त्यांना सर्व सुविधा पोचवणे, त्यांची काळजी घेणे, हे चार प्रमुख घटक असतात तुमचं राज्याचं चांगलं करायचं असेल. हे शिवाजी महाराजांनी केले. त्यांची व्हिजन किती क्लिअर आहे बघा. आणि ही राजमुद्रा आकाशा एवढी केव्हा केव्हा उंच होते, समुद्रापेक्षा कधी अथांग होते माहिती आहे तुम्हाला? ज्यावेळेस आपण अफजल खानाच्या मुद्रेचा अभ्यास करतो. अफजल खानाची मुद्रा सापडली, तो सांगतोय फारसीमध्ये बघा, घर घर अर्ज कुनत सिपहराला फजल फुजला व फजल अफजल आज हर मुल्की बजाय तसबिहक आवाज आहेत अफजल अफजल अफजल. जन्नतने जर धरतीला विचारले ना की सर्वश्रेष्ठ माणूस आणि अफजल खान यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण असेल, तर धरतीच्या कणातून आणि जपमाळेच्या मण्यामण्यातून आवाज येईल अफजल खान, अफजल खान, अफजल खान. आणि इकडे आमच्या शिवाजी महाराजांची राजमुद्रा की प्रतिपचंद्र लेखेवे वर्देशनूर विश्ववंदिता शाह सुनो हो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. हे शहाजी शिवाजी राजे भोसलेंचं हे राज्य नाही, हे राज्य स्वराज्य आहे, या रयतेचं आहे, जनतेचं आहे. माझ्या आयुष्यात मी काय करणार आहे तर माझ्या रयतेला मी सर्वात सुख, मुद्रा भद्राय राजते, जनकल्याण मी त्याच्यामध्ये माझा हेतू आहे आणि तो मी साधणार आहे. म्हणून ही राजमुद्रा आजही पूजली जाते. अनेक ठिकाणी आज माझ्यासारखे जर दुर्गा अभ्यासक असतील, हे राजमुद्रा घेऊन आम्ही आवरून कुठेही वावरत असतो. का तर आम्हाला त्याचा अभिमान आहे. आमचा राजा सगळ्यांना सांगितलंय महाराजांनी, 80% तुमच्या प्रोफेशनलला द्या. दोन प्रश्न तुम्हाला विचारता आले पाहिजेत, नक्की बघा तरुणांनी किंवा व्यापाऱ्यांनी सुद्धा, की दोन प्रश्न नेहमी तुम्ही विचारले पाहिजेत.
की बाय प्रोफेशनल तू काय म्हणून मरणार आहेस, बाय प्रोफेशनली तू काय म्हणून मरणार आहेस, हा तुझा वैयक्तिक विषय. मी फार्मासिस्ट आहे, कोण व्यापारी आहे, कोण मोठा उद्योजक आहे, कोण नोकरीला जातोय, हा तुझा प्रश्न आहे. पोट भरण्यासाठी, कुटुंब सांभाळण्यासाठी हे तुझं करणं गरजेचं आहे. पण 20% तुझं सामाजिक दायित्व काय आहे, तू काय करतो समाजासाठी, काय देऊ शकतोस. सगळ्यांनी पैसे द्यायचे का तर नाही गरज. तुम्हाला काय देता येईल, तुमच्याकडे शब्द आहेत, तुम्ही शब्द दिले पाहिजे. तुमच्याकडे चांगल्या कल्पना आहेत, चांगल्या कल्पना दिल्या पाहिजे. तुमच्याकडे संघटन आहे, चांगलं संघटन उभं केलं पाहिजे. तुमच्याकडे वेळ आहे, तो समाजकार्यासाठी वेळ देता आला पाहिजे. हे काही ना काही सर्व कामं तुम्ही करसाल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने तुमचं आयुष्य परिपूर्ण होणार आहे. ह्या दोन प्रश्नांची उत्तरं नेहमी शोधा की बाय प्रोफेशनल मी काय म्हणून मरणार आहे, माझं सामाजिक दायित्व काय असणार आहे. शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेतनं दिसतं, मी छत्रपती म्हणून मरेल, पण माझं खरं सामाजिक दायित्व काय आहे, तर मुद्रा भद्राय राजते. केवळ राज्य निर्माण करणं, माझं स्वराज्य निर्माण करणं हा माझा उद्देश नाहीये. माझ्या जनतेला ते स्वतःचं राज्य वाटलं पाहिजे, हा माझा संकल्प आहे. आणि शिवाजी महाराजांची राजमुद्रा आज आपल्याला सांगत असते. आज ह्या गोष्टींचं घेतलंय, छत्रपतींचा अर्थविचार मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगेन. या गोष्टींमध्ये छत्रपतींचा अर्थविचार आहे. तर छत्रपतींच्या अर्थविचारामध्ये ज्या वेळेस तुम्हाला माहीत नसेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच्या नेहमी आयुष्यभर आहे ना कायम पैशाला खूप महत्त्व दिले. अर्थकारण ज्याला म्हणतात, पैसा नाही म्हणत मी, अर्थकारणाला खूप महत्त्व दिले शिवाजी महाराजांनी आणि आजही ते लागू पडतात आहेत. हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत जे शिवभारत ग्रंथामध्ये लिहिलेले आहेत. आज राजगडावर शिवाजी महाराज असताना ज्यावेळेस आपण पाहतो की शिवाजी महाराजांवर शाहिस्ते खानाने ज्यावेळेस पुण्यामध्ये 3 वर्ष तळ ठोकला होता, 3 वर्ष जवळजवळ 2 लाख पब्लिक, 1.25 लाख पब्लिक, सॉरी 1.25 ते 1.5 लाख पब्लिक पुण्यासारख्या ठिकाणी येऊन बसले होते आणि तिथं पूर्णपणे शिवाजी महाराजांची सगळीकडे आर्थिक कोंडी केली होती. सगळ्याकडच्या व्यापारपेठा त्यांनी ताब्यात घेतल्या होत्या त्या ह्यांनी शाहिस्ते खानानी. सगळीकडची पूर्णपणे जकात व्यवस्था त्यांनी उद्ध्वस्त केली होती. गावोगावी त्यांनी जाळले गेले होते, जाळून टाकली होती गावं, शेती उद्ध्वस्त केली होती, महिलांवर अत्याचार ते करत होते. सगळ्या गोष्टी होतात. ज्यावेळेस करतं शिवाजी महाराजांना, तेव्हा शिवाजी महाराजांनी सर्वांना बोलवले राजगडावर आणि तिथं एक सभा भरली आणि त्या राजगडावर शिवाजी महाराजांनी 20 ते 25 मिनिटाचं पुढं भाषण दिलेले आणि ते आज शिवभारत ग्रंथामध्ये आहे. तर तिथं ते शिवाजी महाराज सांगतात की अर्थकारण किती महत्वाचं आहे. तरुणांना लक्षात घ्या की कुलम शीलम वय विद्या पौरुषतम सत्यवादित्व गुण नताच्च गांभीर्य मतार्थ देव प्रजाहितम. कुल, शील, वय, विद्या, पौरुषतम, सत्यवादित्व, गुणत्व, गांभीर्यत्व हे केवळ पैशाने प्राप्त होत असते. ज्याला मोठं सैन्यबळ उभं करायचंय, ज्याला मोठं राज्य उभं करायचं त्याला सैन्यबळाची गरज असते, ज्याला प्रचंड सैन्यबळ उभं करायचंय त्याला द्रव्यबळाची गरज असते. द्रव्यहीन माणूस जिवंत असून नसल्यासारखा असतो. त्याला समाजामध्ये फारसं कोणी कौतुक करत नाही, त्याला फारशी किंमत देत नाही. तो आपला देव, देश, धर्म याचं रक्षण करण्यासाठी दुबळा ठरतो. म्हणून ज्याप्रमाणे पृथुराजाने, पृथू नावाचा एक राजा होता, त्यांनी अख्खी पृथ्वी जिंकली होती असं म्हणतात आणि सगळीकडनं त्यांनी कर वसूल केले होते. तसं ते सांगतात की ज्याप्रमाणे पृथुराजाने पृथ्वी पिळून दूध काढले, तद्वत हा शिवाजी राजा सर्व प्रांतातील पैसा स्वराज्यामध्ये आणेल आणि ह्या स्वराज्याचं सुराज्य करेल. हे शिवाजी महाराजाचे अर्थकारण खूप महत्वाचं आहे. मी नेहमी सांगतो, गड किल्ले तुमचे कुठे पळून जात नाही मित्रांनो. आयुष्यामध्ये पहिल्यांदा अर्थकारणाला मजबूतीकरण द्या, 5 वर्ष स्वतःसाठी झोकून द्या, आपल्या कुटुंबाची आर्थिक व्यवस्था पहिल्यांदा तुम्ही निर्माण करा आणि मग तुम्ही बाकीच्या सगळं समाजकार्याकडे वळा. तुम्हाला समाजात जर चांगलं स्थान पाहिजे असेल तर पहिल्यांदा तुमचं अर्थकारण मजबूत झालं पाहिजे. अर्थकारणासाठी तुम्हाला मजबूत सगळ्या अर्थ प्रकारे तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे, तुम्हाला अनेक विषयांचं ज्ञान घेणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगतो कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये की एक प्रॉब्लेम होतात आजकाल की कामगार काम करत नाहीत, केलं काम ते नीट करत नाहीत, त्यांच्या कॅपॅसिटीनुसार करत नाहीत, ग्रुपिझम करतात, ओव्हर टाईम करा म्हणले की नाकं मुरडतात. अशा लोकांना नेहमी अर्थविचार सांगणं गरजेचं आहे की बाबा 8 तास तुझ्या कामाला दे, तू 2 तास जो ओटी करशील, ओव्हर टाईम करशील, तो तुझ्या पुढं जाण्यासाठी, तू अजून वेगळं काम शिकण्यासाठी तू करणं गरजेचं आहे. त्यावेळी तुझी पुढची पोस्ट तुला मिळेल. 20,000 आणि 10,000 रुपयामध्ये काम करण्यासाठी आपला जन्म नाही, तर त्याच्या पुढं जाऊन आपल्याला कसं लीडर बनायचं असेल तर पुढं जाऊन आपल्याला काय ज्ञान घेणं गरजेचं आहे. मला इंग्लिश शिकता येत नाही तर मला इंग्लिश शिकणं गरजेचं आहे. मला पुढच्या मशीनवर काम करायचं आहे तर त्या मशीनचं जाणून घेणं गरजेचं आहे. मला चांगली गृहिणी व्हायचं असेल तर माझ्या मुलांकडे संस्कार करण्याची काय रीत आहे, माझ्या मुलांना घडवायचं असेल तर त्या मुलांमध्ये काय बदल केले पाहिजे याचा एक ब्लू प्रिंट तुमच्याकडे असला पाहिजे. त्यावेळेस आयुष्यामध्ये तुमचं सगळ्यात चांगली तुम्ही झेप घेऊ शकतो प्रत्येक क्षेत्रामध्ये. ते शिवाजी महाराजांच्या अर्थविचार मुद्दामून आणले मी की बरेच जण म्हणतात की शिवाजी महाराजांना, मी सांगितलं ना तुम्हाला की मी सात्विक शिवाजी महाराज सांगत नाही, तात्विक शिवाजी महाराज सांगतो. शिवाजी महाराजांचा नुसता ड्रेस कोड तुम्ही बघितला तर सोन्याचं काम केलेला झगा आहे त्यांचा. अहो त्यांचा नुसता मंदिर बघितला तर मोती आहेत त्याला, आणि ते मोती लाखा लाखाचे मोती आहेत. आज सोन्याचं काम आहे त्यांच्या जिरे टोपावर, शिवाजी महाराजांच्या मंदिरवर. मंदिर म्हणजे वरचं शिवाजी महाराजांचा जो टोप आहे त्याला आपण जिरे टोप म्हणतो. तो जिरे टोप नाहीये, जिरे टोप म्हणजे आतमध्ये हेल्मेट असतो, वर असतो तो मंदिर असतो जो महाराजांच्या काय.